पुणे या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत जनसेवक महादेव कोगनुरे यांनी दिला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा.
आपण पाहत आहोत लोकसंघर्ष न्यूज.
पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या एकूण जागा वाटपावरून बुधवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची पुणे या ठिकाणी आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर काँग्रेसचे नेते महादेवजी कोगनुरे यांनी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांचा यथोचित सन्मान करीत जन्मदिनाच्या दिल्या शुभेच्छा. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही महादेवजी कोगनुरे यांचा तितकाच सन्मानपूर्वक मानसन्मान स्वीकारित आनंदाने विचारपूस केली. यावेळी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, खासदार प्रणितीताई शिंदे आदी काँग्रेसचे वरिष्ठ नेते मंडळी उपस्थित होते. सध्या सोलापूर जिल्ह्यात देखील विधानसभा उमेदवारी निश्चित करिता सध्या गाठीभेटीला जोर आला आहे. आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष काँग्रेस पक्षाच्या उमेदवारी निश्चितीकडे लागून राहिलं आहे आणि महादेवजी कोगनुरे यांना दक्षिण मतदारसंघातून उमेदवारी मिळणार असल्याचे संकेत आता मिळू लागलेत.